गणितामध्ये शर्यतीवरचे म्हणजेच रेसवरचे प्रश्न खूप छान असतात. कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी असेल तर ते कोणतेही प्रश्न येऊ द्यात, सोडवता येतात. प्रश्न बघा किती छान आहे. पंधराशे सत्तेचाळीस मीटरची शर्यत आहे. ए हा अठ्ठ्याहत्तर सेकंदात तर बी हा एक्क्याण्णव सेकंदात अंतिम रेषा गाठतो. तर ए ने बीला किती अंतराने मागे टाकले? एक्झॅक्टली सेम प्रश्न मी इंग्लिशमध्ये पण दिलेला आहे, व्हिडिओ पॉज करून बघून घ्या. आता ॲक्च्युअल रेस आहे पंधराशे सत्तेचाळीस मीटरची, त्याच्यामध्ये दोन जण आहेत, ए आणि बी. ए ॲक्च्युली अठ्ठ्याहत्तर सेकंदात रेस कंप्लीट करतो आणि बी एक्क्याण्णव सेकंदात. याचा अर्थ ए हा रेस जिंकतोय. मग जेव्हा इथे स्टार्टिंग पॉईंट असणार आणि हा फिनिश पॉईंट असणार, सुरुवातीला आधी ए पोचणार, ए पोचल्यानंतर बी इथे असणार कुठेतरी, बरोबर की नाही? आणि ए आधी पोचणार, बी नंतर पोचणार, दोघांमधला गॅप किती सेकंदाचा आहे? अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव याच्यातला फरक कितीचा आहे? तेरा सेकंद. म्हणजे तेरा सेकंदानंतर कोण पोचणार आहे? तर बी पोचणार आहे, हे लक्षात ठेवा. आता याचा अर्थ तेरा सेकंद हा गॅप आहे दोघांमधला. आता तेरा सेकंद कव्हर कोण करणार आहे? बी. म्हणून मला बी विचारात घेतला पाहिजे. आता बघा, पी हा एक्क्याण्णव सेकंदामध्ये पंधराशे सत्तेचाळीस अंतर कव्हर करतो, तर तेरा सेकंदामध्ये तो किती अंतर कव्हर करणार? झालं आपलं उत्तर निघणार याच्यामध्ये. प्रश्नचिन्हाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. कसं काढणार? प्रश्नचिन्ह गुणिले एक्क्याण्णव, तिरकस गुणाकार, बरोबर. इथे काय येणार? तेरा गुणिले पंधराशे सत्तेचाळीस, तेरा गुणिले पंधराशे सत्तेचाळीस. आता प्रश्नचिन्ह बरोबर तेरा गुणिले पंधराशे सत्तेचाळीस भागिले एक्क्याण्णव, तेरा एके तेरा, तेरी साती एक्क्याण्णव, सातने भाग देऊया, सात दुने चौदा, एक उरला सात दुने चौदा, सात एके सात, म्हणजे उत्तर येतं दोनशे एकवीस मीटर. येते का लक्षात? जे आहे आपला ऑप्शन क्रमांक तीन. किती छान प्रश्न आहे बघा. फक्त व्यवस्थित कॉन्सेप्च्युअली जर तुम्ही केलं तर तुम्ही उत्तरापर्यंत पोचालच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.